नमस्कार मंडळी, मी किशोरी, Kishoris kitchen marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ आणि आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आनंदाचा, उत्साहाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत हीच आपल्या देवबाप्पांच्या चरणी प्रार्थना आहे. तर आजची मी छान अशी सुरुवात केलेली आहे. तर माझी आंघोळ झालेली आहे आणि आता मी ह्या कोपऱ्यामध्ये एक दिवा लावत आहे. आणि ह्या ज्या वाती आहेत ना त्या मी घरी तयार केलेल्या आहेत, फुलवाती आहेत. तर त्या कशा तयार केल्या आहेत हे मी आपल्या व्हिडिओमध्ये दाखविलेलेच आहे. तुम्ही जर मागचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा. तर तिथे तुम्हाला ह्या वाती कशा तयार करायच्या घरच्या घरी हे बघायला मिळेल. तर ह्या कोपऱ्यात मी दिवा का लावते, कारण ह्या कोपऱ्यामध्ये माझा RO fit केलेला आहे आणि तिथेच मी एका हंड्यामध्ये पाणीसुद्धा भरून ठेवते पिण्याचं. तर त्यामुळे मी त्या कोपऱ्यामध्ये दिवा लावत असते. तर ह्या ठिकाणी मी एक ओम ठेवलेला आहे आणि लॉफिंग बुद्धा आहे माझ्याकडे होता, तर मी तो ठेवला आहे. कारण काही नाही आहे, पण कोपरा खूप छान वाटतो. आणि मी तिथे मनी प्लांटसुद्धा एक ठेवलेला आहे, कारण मला किचनमध्ये मनी प्लांट वगैरे ठेवायला फार आवडते. तर हा आमचा सकाळचा चहा आहे, कारण दिवसाची सुरुवात माझी चहापासूनच होत असते. तर सकाळी चहा घेतल्यानंतर एकदम फ्रेश वाटते, त्यामुळे चहा हवाच असतो. चहा झाल्यानंतर मग आंघोळ वगैरे केली मी. त्यानंतर मग नाश्ता केलेला होता. तर हा नाश्ता मी काही केला नाही आहे, म्हणजे चिवडा तयार करून ठेवलेला होता. तर त्यामध्येच मग कांदा, टोमॅटो, हिरवा पातीचा कांदा आणि कोथिंबीर घातली आहे, लिंबाचा रस घातला आणि हा पेरी पेरी मसाला घातला आहे ह्यामध्ये. तर पेरी पेरी मसाल्यामुळे पण खूप मस्त अशी चव आलेली होती ह्या चिवड्याला. आणि हा अत्यंत हेल्दी असा चिवडा आहे, कारण ह्यामध्ये मी मुरमुरे, मखाना आणि मक्याचे पोहेसुद्धा घातलेले आहेत. तर खूप छान असा हा चिवडा तयार करून ठेवला होता मी. त्यानंतर मग आमचा नाश्ता झाला आणि मग मी पुन्हा चहा घेतला, कारण सकाळी आम्ही जे प्रोटीन शेक घेतो तर रात्री मी अंजीर, पेंडखजूर आणि किसमिस भिजत घालून ठेवते, तर मी ते घालायला विसरली होती. त्यामुळे मग सकाळी मी चहाच केला मग आज. तर चहा घेत आहे. आणि इथे मी हे वाटी केक तयार केलेले होते, टुटी फ्रुटी वाटी केक आहेत. तर ह्याची रेसिपीसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल आपल्या ह्याच चॅनलवर. तर खूप छान असे हे टुटी फ्रुटी केक झालेले होते. रेसिपी तुम्ही नक्की बघा आणि करूनसुद्धा बघा. चहा झाल्यानंतर मग मी स्वयंपाक केला. तर आज पातीच्या कांद्याची भाजी तयार केलेली होती, तर त्याचे पकोडे तयार करून मस्त ग्रेव्हीची भाजी तयार केलेली होती आणि ह्याचीसुद्धा मी रेसिपी तयार केलेली आहे. तर तीसुद्धा रेसिपी तुम्हाला लवकरच आपल्या ह्या चॅनलवर बघायला मिळेल.
पातीच्या कांद्याची पकोडा रस्सा भाजी मस्त अशी तयार झालेली होती आणि छान पोळ्यासुद्धा तयार केल्या, कुकरसुद्धा झालेला होता. आणि पोळ्या बघा किती छान टम्म अशा फुगलेल्या आहेत, एकदम मस्त अशा ह्या पोळ्या तयार होतात. आणि माझ्या हातच्या पोळ्यांना नेहमीच अशा होत असतात, खूप छान तयार होतात. त्यानंतर मग आम्ही जेवण केलं आणि मी थोडे पकोडेसुद्धा ठेवलेले होते असे. तर खूप मस्त अशी ही रेसिपी तयार झालेली होती. तुम्ही खरंच नक्की बघा माझ्या चॅनलवर. आणि इथेसुद्धा मी छान कोपऱ्यामध्ये मनी प्लांट लावलेले आहेत असे किचनमध्ये, दोन्ही साईडला आहेत आणि खूप मस्त वाटते, प्रसन्न वाटते बघितल्यानंतर. आणि बाहेर बघा थोडा थोडा पाऊससुद्धा पडलेला आहे. आणि पावसाचं असं आहे ना की कधी पाऊस पडतो आणि कधी अजिबातच पडत नाही, एक दिवस पडतो, 4 दिवस पडत नाही पाऊस. तर त्यामुळे गरमीसुद्धा इतकी होते. म्हणजे आमच्याकडे तर असंच वातावरण असते आणि तुमच्या भागामध्ये कसं वातावरण असते तर ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, कारण आमच्याकडे फार गरमी होत आहे. अजिबात म्हणजे थंड झालेलं नाही आहे, असं वाटत नाही आहे की उन्हाळा अजूनपर्यंत संपलेला आहे. आता हे सायंकाळचं वातावरण दाखवत आहे. तर जवळजवळ 7 वाजलेले आहेत सायंकाळचे आणि तरीही बघा किती उजेड आहे. तर आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूयात नवीन व्लॉगमध्ये. बाय.